नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज एक भव्य दिव्य असं मैदान पार पडतंय. ओपनचं मैदान, तीन लाखाचं मैदान, एक नंबर बक्षीस आहे तीन लाख तेहतीस हजार तीनशे तेहतीस असं मोठ्या रकमेचं एक मैदान पार पडतंय दुधोंडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली या ठिकाणी. आणि मित्रांनो, याच मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशमेंद्र केसरी बकासूर आला होता. बकासूरसोबत पळाला दहेगावकरांचा पाखऱ्या. मित्रांनो, या गाडीला गटाला चांगला स्पीड लागला होता, गटाला सुट्टा निकाल घेतला होता आणि गटपासून सेमीसाठी पात्र झाले होते. त्यानंतर आली सेमीची वेळ. तर मित्रांनो, ही गाडी आपल्याला सेमी क्रमांक तीनमध्ये पाहताना पाहायला मिळाली. पण मित्रांनो, याच सेमीमध्ये रायनाची सुद्धा गाडी होती, रायना आणि जलवाची, त्यामुळे काटाकीर अशी लढत नक्कीच पाहायला मिळणार होती. आणि तसंच झालं, सेमी सुटला आणि दोन्ही गाड्यांना चांगलाच वेग लागला होता. शेवटच्या क्षणापर्यंत काटाकीर लढत झाली. आणि मित्रांनो, या लढतीत शेवटी निकालावरती रायना आणि जलवाच्या गाडीला तुफान स्पीड लागला होतं आणि त्याच स्पीडच्या जोरावर रायना आणि जलवाने सेमीपासून फायनलसाठी पात्र. तरी रायना आणि जलवाला फायनलसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, बकासूर हारला असण्या खेळ म्हणल्यावर हार जीत होत असते, कोणतरी हारणार तेव्हाच कोणतरी जिंकणार. पण मित्रांनो, जर आपण पाहिलं तर या मैदानाचं वैशिष्ट्य म्हणजे जे ज्यांनी दोन हजार एकवीस वर्ष गाजवलं, म्हणजे जे गाजवून बसले आहेत ते सर्वच आजच्या मैदानात कोणीतरी गटालाच हारलं आहे तर कोणीतरी सेमीला हारलं आहे. आणि जे नवीन हिरे तयार होत आहेत आत्ता दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये तेच आपल्याला फायनलसाठी पात्र होताना दिसले. मी म्हणजेच मित्रांनो, जर आपण पाहिलं तर बकासूरच्या गटामध्ये तर भारतची गाडी लागली होती आणि तेव्हा भारतची हार झाली. त्यानंतर मित्रांनो, सेमीमध्ये तेजासोबत पा पाहायला रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी त्यातसुद्धा हार झाली. त्यानंतर सुंदर असेल, सुंदरची सुद्धा हार झाली मित्रांनो. त्यामुळेच या मैदानात कुठेतरी एक नवीन चेहरा नक्कीच आपल्याला पाहायला मिळेल. तर असं मित्रांनो, खेळ म्हणल्यावर हार हार जीत होत होत असते. जे जे फायनलसाठी पात्र झाले त्या सर्वांनाच फायनलसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. सात पण भेटे पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.